बाळे येथील N.K. किड्स स्कूलतर्फे आयोजित एक दिवसीय कृषी पर्यटन सहलीदरम्यान विद्यार्थ्यांनी विविध फळझाडे, फुलझाडे, औषधी वनस्पती तसेच आधुनिक शेती पद्धतींची जवळून पाहणी करून त्यांचे महत्त्व जाणून घेतले. कृषी पर्यटन केंद्राचे संचालक परमेश्वर शरणार्थी यांनी विद्यार्थ्यांना फिशरीज, मोत्यांचे उत्पादन, त्यामध्ये वापरली जाणारी साधने आणि प्रक्रिया याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. पुस्तकातील ज्ञान प्रत्यक्ष पाहण्याची संधी मिळाल्याने विद्यार्थ्यांचा उत्साह अधिक वाढला. केंद्रातील mini water park, rain dance, झोका, सीसॉ आणि घसरगुंडीवर विद्यार्थ्यांनी मनसोक्त मजा केली. रेन डान्समध्ये भिजून चिंब झालेल्या विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला आणि सहलीला धमाल रंगत आली. याप्रसंगी मुख्याध्यापिका श्वेता कस्तुरी, मुख्य शिक्षिका दीपाली कुलकर्णी यांच्यासह शिक्षक व सेविकांचे मार्गदर्शन लाभले. कृषी पर्यटन, ग्रामीण वातावरण आणि मनोरंजनाचा सुंदर संगम झाल्याने N.K. किड्स स्कूलची ही सहल विद्यार्थ्यांसाठी खऱ्या अर्थाने अविस्मरणीय ठरली.
नमस्कार, माझे नाव दीपाली कुलकर्णी, नागेश करंजी kids school Bale, U K G class teacher. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाची शैक्षणिक सहल तांदूळवाडी कल्याणम कृषी पर्यटन केंद्र इथे आम्ही आमच्या स्कूलची ट्रिप घेऊन आलो आहे. यामध्ये इथे ह्या पर्यटन केंद्रामध्ये मुलांना मत्स्य व्यवसाय, शेती आणि अ, वेगवेगळे खेळणी वगैरे हे सगळं मुलं इथं आज दिवसभर एन्जॉय करत आहेत. आणि अ, शरणार्थी परिवार यांनी आम्हाला इथली सर्वच इथले पर्यटन व्यवसायाची सर्वच खूप छान माहिती दिली आणि मुलं सर्व गोष्टींचा इथला आनंद लुटत आहेत.